Amravati शहरातील नवाथे वीज उपकेंद्रावरील कालीमाता फीडरचे द्वार उघडे असल्याने त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. नवाथे उपकेंद्राला याबाबत तक्रार देऊन सुद्धा अधिकारी व कर्मचारी या गंभीर प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. फीडरमधील तारा उघड्यावर असल्याने वारंवार विद्युत प्रवाह खंडित होण्याचा प्रकार देखील वाढला असून वीज वितरण कंपनीने या गंभीर प्रकाराकडे लक्ष घालण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. कालीमाता फीडर हा उपकेंद्रावरील शेवटचा भाग असल्याने वीज कर्मचारी या ठिकाणी येण्याची तसदी घेत नाहीत. सोमवारी सकाळी एक फ्यूज निकामी झाला होता. त्यामुळे दिवसभर शेकडो तक्रारी व संपर्कानंतर सायंकाळी सात वाजता तो फ्यूज बसविण्यात आला होता. वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले असून नागरिकांना तासनतास विजेची प्रतीक्षा करावी लागते. शहरातील भाग असून सुद्धा आदिवासी बहुल भागासारखी परिस्थिती या ठिकाणी असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. येण्या जाण्याच्या मुख्य मार्गावर ही डीपी असून डीपीला कोणत्याही प्रकारची सुरक्षा नाही. परिसरातील लहान मुले याच ठिकाणी खेळत असतात. उघडी डीपी अपघाताला निमंत्रण देत असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही डीपी सुरक्षित करणे अत्यावश्यक झाले आहे, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. Vidarbha news bureau, Amravati.